आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. आज सकाळपासूनच अनेक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आज सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री अनेक भागातील जिल्ह्यामध्ये जे आहेत पाऊस पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार विजांच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जाणार आहे. आपण पुढील 5 दिवसांचा जिल्ह्यानुसार माहितींचा या ठिकाणी अपडेट घेऊन आलेला आहे. 3/5/2025 रोजीचा हा GR आहे. आता यामध्ये बघितलं तर 3/5/2025 पासून ते पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. काही जिल्ह्यामध्ये 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वादळी वारे पाहायला मिळतील. काही जिल्ह्यामध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वादळी वारे पाहायला मिळतील. तर काही जिल्ह्यामध्ये 50 ते 60 किलोमीटर प्रति तासाने जे आहेत वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर वादळी वाऱ्याबरोबर विजांच्या कडकडाटा गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. सोसाट्याच्या वाऱ्यासह तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर अनेक भागामध्ये पावसाबरोबर गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. आता जिल्ह्यानुसार अपडेट करून घेऊया, जेणेकरून कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल ते आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यांची माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यांचं नाव कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव आणि तुमच्या जिल्ह्यांचा हवामान अंदाज कशा प्रकारे असेल संपूर्ण माहिती घेतली जाईल. आज आहे 3 मे 2025. आज गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर बघितलं तर नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस, पावसाबरोबर गारपीट आणि वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर नांदेड असेल, लातूर असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर, पुणे, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. विजांचा कडकडाट आणि वादळी वारे या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर नाशिक आणि नाशिकचा डोंगराळ भाग या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपीट आणि वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा झाला 3 मे रोजीचा हवामान अंदाज. त्यानंतर 4 मे रोजीचा हवामान अंदाज. 4 मे रोजी पावसाचा जोर वाढेल. अनेक भागामध्ये पावसांचा विजांच्या कडकडाट तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यामध्ये विदर्भामध्ये जास्त पाऊस असेल, ज्यामध्ये गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, त्याचबरोबर अमरावती या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला गारपीटसह मुसळधार पावसाची शक्यता असेल. हा पाऊस तुम्हाला सर्वदूर पाहायला मिळणार नाही, मात्र तुम्हाला तुरळक ठिकाणी ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी वादळी वारे असतील, गारपीट असतील, पाऊस असेल आणि विजांच्या कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर नांदेड असेल, हिंगोली, परभणी, जालना, बीड, त्याचबरोबर पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, ठाणे, मुंबई, रायगड, सातारा, साताराचा डोंगराळ भाग या भागामध्ये तुम्हाला जे आहेत वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर खानदेश आणि जे पश्चिम महाराष्ट्रामधील जे जिल्हे आहेत त्यामध्ये सुद्धा पाऊस असेल. नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यामधील या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यांसह पाऊस, त्याचबरोबर गारपीट सुद्धा काही भागामध्ये पाहायला मिळेल. नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, अहिल्यानगर असेल, या भागामध्ये तुम्हाला पाऊस त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. हा झाला आपला 4 मे रोजीचा हवामान अंदाज. त्यानंतर 5 मे रोजी, 5 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. काही जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असेल, काही जिल्ह्यामध्ये कमी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे 5 मे रोजी. आता 5 मे रोजी आपण बघितलं कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस, कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस पाहायला मिळेल ते बघून घेऊया. यामध्ये बघितलं तर विदर्भामधून सुरुवात करूया. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, भंडारा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग आणि रायगड या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस तो जे आहे 5 मे रोजी पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाट जास्त पाहायला मिळतील, वादळी वारे तुम्हाला जास्त पाहायला मिळतील, ज्यामध्ये 50 ते 60 किलोमीटर प्रति तासाने तुम्हाला वादळी वारे सुद्धा पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाट, वादळी वारे आणि पाऊस हाही प्रकार आपल्याला पाहायला मिळणार आहे 5 मे रोजी. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. हा पाऊस सर्वदूर नसणार आहे, मात्र भाग बदलत जे पाऊस पडेल, ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी गारपीट असेल, वादळी वारे असेल, विजांचा कडकडाट गडगडाट असेल आणि पाऊस सुद्धा पाहायला मिळणार आहे. आता उर्वरित जिल्हे जे राहिलेले आहेत, ज्यामध्ये नांदेड असेल, हिंगोली, परभणी, जालना, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, त्याचबरोबर ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र तुम्हाला वादळी वारे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळेल, विजांच्या कडकडाट या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळेल. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भाग बदलत पावसाबरोबर गारपीट सुद्धा असेल. आणि या जिल्ह्यामधील नागरिकांना एक इशारा आहे की हा पाऊस तुम्हाला सर्वदूर नसणार आहे, म्हणजे भाग बदलत पाऊस पडेल, काही भागामध्ये पाऊस पडेल, काही भागामध्ये पाऊस पडणार नाही. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. तर हा झाला आपला 5 मे रोजीचा हवामान अंदाज. त्यानंतर आपण 6 मे रोजीचा हवामान अंदाज बघून घेऊया. 6 मे रोजी बघितलं तर विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी होईल, ज्यामध्ये चंद्रपूर आणि वर्धा या दोन जिल्ह्यामध्येच विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. वादळी वारे विजांच्या कडकडाटासह तुम्हाला गारपीट काही भागामध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर बघितलं तर जास्त जो पाऊस असेल बीड असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, बीड, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, ठाणे, रायगड, ठाणे, पालघर, त्याचबरोबर सातारा आणि साताराचा डोंगराळ भाग या भागामध्ये मात्र तुम्हाला जोरदार विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला मुसळधार पाऊस, गारपीट पाहायला मिळणार आहे. हा पाऊस सुद्धा तुम्हाला भाग बदलत असेल, काही भागामध्ये पडेल, काही भागामध्ये ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी गारपीट असेल, वादळी वारे असेल, विजांच्या कडकडाट तुम्हाला पाहायला मिळतील आणि पाऊस सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पावसाबरोबर गारपीट सुद्धा पाहायला मिळतील या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघितलं तर नांदेड असेल, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुरळक ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता असेल. या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या अगोदर तुम्हाला वादळी वारे पाहायला मिळतील, विजांच्या कडकडाट पाहायला मिळतील. त्यानंतर वादळी वाऱ्यासोबत रिमझिम पाऊस सुरू होईल आणि त्यानंतर काही भागामध्ये जोरदार पाऊस आणि गारपीट पाहायला मिळेल. त्यानंतर बघितलं तर हा झाला आपला 6 मे रोजीचा हवामान अंदाज. त्यानंतर 7 मे रोजी, आता 7 मे रोजी सुद्धा राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस असेल, मात्र विदर्भ सोडून. लक्षात ठेवायचं आहे, विदर्भामध्ये मात्र तुम्हाला 6-5 मे नंतर पावसाचा जोर कमी होईल थोडा थोडा आणि 7 मे रोजी संपूर्ण पाऊस तुम्हाला कमी होताना विदर्भामध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र तुम्हाला खानदेशातील 3 जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. गारपीट असेल, वादळी वारे असेल, विजांच्या कडकडाटा गडगडाटाचा तुम्हाला पाऊस असेल. यामध्ये बघितलं तर नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल या भागामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं तर नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, पालघर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये अहिल्यानगर, त्याचबरोबर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर लातूर आणि धाराशिव आणि नांदेड याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह 50 ते 60 किलोमीटर प्रति तासाने जे आहेत वादळी वारे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील आणि वादळी वाऱ्याबरोबर या ठिकाणी तुम्हाला गारपीट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर उर्वरित जे राहिलेले जिल्हे ज्यामध्ये धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सिंधुदुर्ग, कोल्हापूर चा काही भाग असेल, या भागामध्ये परभणी, हिंगोली या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. पावसाबरोबर तुम्हाला वादळी वारे सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आपण जे आहे 3 4, 5, 6 आणि 7 मे रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे. या 5 दिवसामध्ये राज्याच्या अनेक भागामध्ये कमी जास्त असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण पावसाबरोबर तुम्हाला वादळी वारे, विजांच्या कडकडाट तुम्हाला मात्र कंपल्सरी सर्व जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हा पाऊस जो आहे तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. हा पाऊस अवकाळी असल्यामुळे या पावसाबरोबर तुम्हाला गारपीटसह वादळी वारे, विजांच्या कडकडाट, गडगडाट सुद्धा तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यामध्ये जे आहे तर पावसासंदर्भात वातावरण तयार झालेलं आहे, ज्या अंतर्गत अनेक भागामध्ये गारपीट, वादळी वारे, विजांच्या कडकडाट, गडगडाट अशा परिस्थिती या ठिकाणी निर्माण होणार आहे. हा पाऊस तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहेत सायंकाळी, काही जिल्ह्यामध्ये सकाळी सुद्धा सुरू होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.